सगळे सोयऱ्यांना सरसकट आरक्षण देण्याच्या अधिसूचनेस हरकती अभियान, ओबीसी आरक्षण संपण्याचा मार्गावर दिलीप आप्पा देवरे. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील दत्त मंदिर चौक देवपूर धुळे या ठिकाणी ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन माजी नगरसेवक दिलीप आप्पा देवरे यांच्या वतीने आज सगळे सोयऱ्यांना सरसकट आरक्षण देण्याच्या अधिसूचनेस हरकती नोंदवा अभियान राबविण्यात आले. यावेळी शेकडो संख्येने ओबीसी समाज बांधवांनी या ठिकाणी हरकती नोंदवल्या असून संपूर्ण महाराष्ट्रात लाखोंच्या संख्येने हरकती सामाजिक न्याय विभागाकडे वर्ग करण्यात आले असल्याचे यावेळेस दिलीप आप्पा देवरे यांनी सांगितले. तर आपल्या प्रक्रियेतून त्यांनी व्यक्त केले, तर ज्यात प्रामुख्याने मोठा प्रतिसाद ओबीसी समाज बांधवांच्या वतीने मिळत असल्याचे देखील त्यांनी सांगितले. या प्रसंगी या ठिकाणी या अभियानात ठिकाणी आयोजक माजी नगरसेवक दिलीप आप्पा देवरे, प्राध्यापक विलासराव पाटील, राजकिशोर तायडे, ज्ञानेश्वर माळी, प्राध्यापक बी बी महाजन, प्राध्यापक अण्णा माळी सर, प्राध्यापक BH Jadhav, Vitthal Wadile, Dnyaneshwar Mali, Vilasrao Mali, Bipin Rokade, Krishna Phulpagare, Muralidhar Rokade, Sitaram Mali, Hilal Kadu Mali आदी सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर ओबीसी समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर राज्य शासनाने मराठ्यांना सगळे सोयऱ्यांना सरसकट ओबीसीतून आरक्षण देण्याची अधिसूचना जारी केली असून त्यामुळे ओबीसी समाजाचे अस्तित्व संपण्यात आले आहे. तरी ओबीसी समाज बांधवांनी आपले डोळे कान उघडे ठेवून काय होत आहे याचा विचार करून या ठिकाणी या हरकतींना सहभाग नोंदवून हरकती घ्याव्यात असे आवाहन या ठिकाणी या मोहिमेअंतर्गत आयोजक दिलीप आप्पा देवरे यांनी केले आहे. तर मराठ्यांच्या सगळे सोयऱ्यांच्या सरसकट ओबीसीतून आरक्षण देण्याच्या शासनाच्या अधिसूचनेस हरकती नोंदवण्यात येत असून त्यास सहभागी व्हावे असे आवाहन यावेळेस करण्यात आले.
करेगा, ओबीसी की बात करेगा, ओबीसी की बात करेगा,
अरे एकच पर्व, एकच पर्व,
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व.
भुजबल साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
भुजबल साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ओबीसी आरक्षण आमचे हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण
रद्द करा,
मान्य नाही, मान्य नाही. मराठा समाजाचे मागासलेपण सुप्रीम कोर्टाला मान्य नाही, मान्य नाही.
26 जानेवारी 2024 रोजी राज्य शासनाने सगळे सोयरे मराठा आरक्षण संदर्भात जो GR काढला आहे त्याला आमच्या समस्त ओबीसी समाजाचा विरोध आहे. अत्यंत चुकीच्या पद्धतीने, अत्यंत बेकायदेशीरपणे हा GR शासनाने काढलेला आहे.
या परिपत्रकामुळे संपूर्ण ओबीसी समाजाचं नुकसान होणार आहे. मराठ्यांना आरक्षण द्या, मराठ्यांना किती आरक्षण द्यायचंय तो आमचा प्रश्न नाही, तो शासनाचा प्रश्न आहे. शासनाला वाटेल त्यांनी तेवढं त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावा, पण आमच्या ओबीसीच्या ताटातला हिसकावण्याचा प्रयत्न कोणी करू नये. आणि असा जर प्रयत्न कोणी करेल तर संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाज रस्त्यावर येईल, शासनाच्या विरोधात आंदोलन करेल, वेळ प्रसंगी सुप्रीम कोर्टात जाईल आणि आपल्या मागण्या मान्य करता रस्ते बंद सुद्धा म्हणजे रस्ते अडवून आंदोलन करण्यात येईल आणि याच्या होणाऱ्या परिणामास शासन जबाबदार राहील असं मी यावेळी सांगतो. आणि आज धुळे शहरामध्ये अनेक सामाजिक संस्था, अनेक संघटना, सर्व जाती जमातीच्या हे हरकती नोंदवत आहेत. हरकती नोंदवताना ज्या प्रतिक्रिया येत आहेत अत्यंत चीड निर्माण होते. चुकीच्या पद्धतीने जार काढून ओबीसी समाजाला वेठीस धरण्याचं काम सुरू आहे आणि आम्ही आता लाखोच्या संख्येने हे हरकती मुंबईत सामाजिक न्याय विभागात खात्याकडे पाठवत आहोत आणि याचा शासनाने जरूर तो विचार करावा ही अशी आमची आज
2024 रोजीच्या मराठा आरक्षणासंदर्भातील राजपत्राच्या मसुद्यात विरोध दर्शवण्यात येत आहे. PP मंडळ आयोगाने केलेल्या शासनाच्या शिफारशीप्रमाणे 27% ओबीसींना आरक्षण द्यावे या संदर्भात त्यांनी अहवाल पाठवलेला होता आणि तदनुसार शासनाने ओबीसींना, ओबीसी घटक जातींना 27% आरक्षण मंजूर केलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी 1993 मध्ये झालेली आहे आणि त्याच्या आर्टिकल अनुच्छेद 346 मध्ये नमूद केलेला आहे. आणि असं असताना सुद्धा कुणबी मराठा पाटील यांनी आंदोलन छेडलेले आहे आणि ओबीसी इतर जाती त्यांचे घटक यांच्याकडे जो ताट दिलेला आहे तो ताट त्यांनी ओढून लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिंदे समितीचे जी समिती आहे त्या समितीने 100 वर्षापूर्वीच्या उर्दू भाषेत, मोडी भाषेत जो त्यांनी चुकीचा अर्थ लावलेला आहे आणि या चुकीच्या अर्थामुळे त्यांनी आपले स्वार्थ साधून मागासवर्गीयांचं आरक्षण त्यांनी मागितलेले आहे आणि सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र शासनामार्फत, प्रशासनामार्फत वितरित केले.
तुम्ही नुसतं मोबाईलवर बोलता, तिथे या तुम्ही, तुम्ही तिथं या, तिथं बघायला परिस्थिती या तुम्ही. तुम्ही वस्तू दिलेली नाही आहे,
आयोग म्हणजे काय? आयोगमध्ये 5 सदस्यांचा आयोग असतो, एक अध्यक्ष असतो, उपाध्यक्ष असतो, 3 सदस्य असतो आणि या आयोगाने राज्यपालाला आपला अहवाल सादर करावायचा असतो आणि राज्यपालाने राष्ट्रपतीला अहवाल सादर करायचा असतो आणि राष्ट्रपतीने दोन्ही सभागृहात, एक राज्यसभा एक लोकसभा, या सभेमध्ये त्या मसुदाची चर्चा व्हायला पाहिजे आणि त्यांनी परत ते राष्ट्रपतीकडे पाठवायचं असतं आणि राष्ट्रपतीने हे तो संसदमध्ये तो पाठवून संसदमध्ये म्हणजेच कायदे मंडळामध्ये त्याची सखोल चर्चा होऊन त्याच्या त्रुटी काढून ते परत राष्ट्रपतीकडे येते आणि राष्ट्रपतीने त्याला मान्यता दिल्यावर त्याचे कायदेशीर घटनेमध्ये रूपांतर होते.
हा सगळं केलंय तिथं या.
तसं काही झालेलं नाही. शिंदे समिती म्हणजे एक त्यांची संबंधित जातीची समिती आहे आणि त्या जातीमध्ये त्यांनी आपल्या स्वार्थापोटी उर्दू भाषेत, मोडी भाषेत त्यांचा अर्थाचा अनर्थ करून आपल्या सगळे सोयऱ्यांना त्यांनी आरक्षण मंजूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि शासनाला त्यांनी कोंडी केलेली आहे आणि शासनाने त्यांच्या दबावाखाली आरक्षण सुरू केलेलं आहे आणि हे आरक्षण सुद्धा सुप्रीम कोर्टाला मान्य नाही. सुप्रीम कोर्टाने वेळोवेळी या आरक्षणाला विरोध केलेला आहे असे मला या ठिकाणी म्हणायचे आहे. मराठा समाजाचे मागले सकळ सुप्रीम कोर्टाला मान्य नाही, मान्य.